सर्व तेलुगू भाषिक बंधू आणि भगिनींनी भाजप महायुतीचे शहर उत्तरमधील उमेदवार विजयकुमार देशमुख यांना साथ द्यावी असं आवाहन आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा सिने अभिनेते पवन कल्याण यांनी केलंय.
देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. त्यांचा हात बळकट करण्यासाठी मी आणि माझा जनसेना पक्ष भाजपसोबत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात माझ्या सर्व तेलुगू भाषिक बंधू आणि भगिनींनी भाजपच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून द्यावं. सोलापूर शहर उत्तरमधील उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्यमधील उमेदवार देवेंद्र कोठे आणि सोलापूर दक्षिणमधील उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांना निवडून द्यावं असं आवाहन आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा सिने अभिनेते पवन कल्याण यांनी केलं. सोलापूरकरांनी मला जे प्रेम दिलं त्यासाठी मी फार आनंदी झालो असून भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यास मी लवकरच पुन्हा सर्व तेलुगू भाषिकांसोबत संवाद साधण्यासाठी एका मोठ्या जाहीर सभेमध्ये तुम्हाला भेटायला येणार आहे. मी यापूर्वीच सोलापुरात यायला हवं होतं. तेलुगू भाषिक बांधवांनो, आपल्याला देशात एकाच विचाराचं सरकार आणायचं आहे. आंध्र प्रदेशात आम्ही आणि तेलुगू देशम पक्ष भाजपसोबत युती करून देशाच्या विकासासाठी भाजपला सहकार्य करत आहोत, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
समोरची गाडी लवकर लवकर पुढे जाऊ दे. पवन जी कल्याण, तुम आगे बढ़ो.